नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आपल्या शेतामध्ये हा चना आहे. या चण्यामध्ये जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर तुम्हाला हे या पद्धतीनं कपडे खराब होतात आणि पायसुद्धा खराब होतात आणि शिवाय जखमासुद्धा पडतात. या जखमा दूर करायच्या आणि आपल्या पायाचं रक्षण करण्यासाठी आपण हा शूज आणलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा लांब शूज आहे, म्हणजे जुता आहे एक प्रकारचा, आणि हे प्लास्टिकपासून बनवलेला आहे, प्लास्टिक वर्जिन मटेरियलपासून बनवलेला आहे. हा लाईट वेट आहे, हलका आहे, एकदम वापरासाठी सोपा आहे आणि <clears throat> plastic material बनवल्यापासून, वर्जिन मटेरियलपासून बनवलं असल्यामुळे हा एकदम इझी वापरासाठी आहे. तुम्हाला मी हा कसा वापरायचा ते दाखवतोय. व्हिडिओ शेवटीपर्यंत बघा, याचे फायदे भरपूर असणार आहे, कारण आठ आणि नऊ या दोन नंबरमध्ये हा शूज असणार आहे. तुम्ही बघू शकता, कारण चना जेव्हा मोठा होतोय तेव्हा आपले पाय फुटून जातात, जखमा होतात आणि चालता येत नाही. आता सध्या चण्यामध्ये खार भरपूर आहे, त्या चण्याला खार असल्यामुळे आपले पायाला जखमा पडतात.
हम्म.
या प्रकारे आपण याला या पद्धतीने आपण इथं हुकला फिट करतोय. हा दोन अडीच दोन ते अडीच फूट लांब आहे शूज, वापरण्यासाठी एकदम सोपा आहे. वर्जिन मटेरियलपासून बनवला असल्यामुळे हा जास्त गरमसुद्धा येत नाही आणि चना तुमचा किती दीड फूट, दोन फूट, अडीच फूट असू द्या, याला खार लागत नाही. खार खार पूर्ण खाली उतरून जातोय, पाय खराब होत नाही, पायाला मोठ्या जखमा होत नाही, ज्यामुळे आपलं सारं नुकसान होतंय, परिणामी आपलं काम थांबून जातोय.
हम्म.
आणि खारामुळे हा खार खायला चांगला असतो पण शरीराला घातक आहे, घातक आहे, हानिकारक आहे, ज्यामुळे आपले पाय पूर्ण मोठ्या मोठ्या जखमा पडते, चालता येत नाही आणि साधारण सर्वसाधारण शूजसुद्धा याच्यामध्ये काम करत नाही.
घातक आहे.
म्हणून हा मोठा शूज आपण मार्केटमध्ये आणला आहे. हा आठ नंबर आणि नऊ नंबर शूज आपल्याकडे अवेलेबल आहे. हा फवारणीसाठी एकदम उत्तम आहे. चण्यामध्ये असो, सोयाबीनमध्ये असो, सोयाबीन जवळपास आपलं कंबरभर सोयाबीन असते. अशा कंबरभर सोयाबीनमध्ये आपल्याला मजूर घालायचं कसं, फवारणी कशी करायची हा विचार येतो. मजूरसुद्धा आपल्या फवारणीला येत नाही, परिणामी आपलं नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये आपण हा जर शूज त्या मजुराला किंवा त्या फवारणी करणाऱ्याला जर दिला तर त्याचं स्वतःचं सुद्धा रक्षण होते आणि आपली फवारणीसुद्धा व्यवस्थित होते. त्यासाठी हा शूज एकदम बेस्ट आहे. आपण हा शूज माझ्या मोबाईल नंबरवर मागवू शकता. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी बेचाळीस सत्याहत्तर, हिंगणघाट, रवींद्र विरुटकर आपलं नाव आहे. आपण हा शूज आठ नंबर आणि नऊ नंबरमध्ये अवेलेबल करून दिलेला आहे. शेतकऱ्यांसाठी एक जबरदस्त अशी सौगात आहे म्हणायला काही हरकत नाही, कारण चण्यामध्ये सर्वात जास्त खर असल्यामुळे आपल्याला नुकसान जास्त होते आणि फवारणी करायला कोणी तयार नसतो, त्यासाठी हे बेस्ट शूज आहे. आणि गाडणामध्ये जग किंवा तुम्हाला इतर कुठल्याही परिस्थितीमध्ये जर याला वापरायचं आहे, स्प्रिंकलर जर बदलवायचे करायचं आहे तर तुमच्या पाय हे शूज लावून घ्यायचे, स्प्रिंकलर बदली करायचे, काहीही फरक पडत नाही. जमिनीवरती कुठल्याही प्रकारचा प्राणी, सरपटणारे कोणतेही प्राणी असू द्या, साप असू द्या, इचू इंगूर असू द्या, मुंगूस असू द्या, काही असू द्या, याला काही फरक पडत नाही. एवढा जबरदस्त असा या शूज आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी या शूज मागायचा आहे आणि आपल्याला अशाच कमेंट करायची आहे की हा शूज किती बेस्ट आहे. आपण हा शूज आता वापरताना तुम्हाला फवारणी कसा करतो, कशा पद्धतीने करतोय ते तुम्हाला दाखवणार आहे. याची बेस्ट प्राईज आहे, आपण शेवटी याची प्राईससुद्धा सांगू, कारण ही ऑफर प्राईजमध्ये आहे. कंपनीचा शूज आहे आणि पहिल्यांदाच आता हा पहिल्यांदाच मार्केटला आलेला आहे आपल्या वर्धा जिल्ह्यात व हिंगणघाट आपलं तहसील आहे. तुम्ही महाराष्ट्रात जर कुठेही पाहिजे असेल तर आपण पोस्टाने हे होम डिलिव्हरीसुद्धा देतोय. ज्या शेतकऱ्यांना हा शूज पाहिजे आहे त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा. जबरदस्त असा शूज आहे, व्हर्जिन मटेरियल, प्लास्टिक व्हर्जिन मटेरियलपासून बनवलेला आहे. याच्यावरती पाण्याचा काहीही परिणाम पडत नाही, खारसुद्धा लागत नाही, काही प्रॉब्लेम नाही. हा पाणी पूर्ण खाली उतरून जाणार आहे आणि चण्याच्या खारामुळे जे पाय आपले खराब होणार आहे, जखमा पडणार आहे, त्यासुद्धा काही फरक पडणार नाही. तुम्ही बघू शकता, जबरदस्त आहे. टोंगड्याच्या वरतीपर्यंत हा शूज आहे, म्हणजे मांडीपर्यंत एवढ्या अंतरावर तुम्ही सोयाबीन, चना, कुठलंही पीक असू द्या, तुम्ही फवारणी करू शकता सहज आणि तुमच्या पायाची, तुमच्या शरीराची सेफ्टी होईल. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून या शूजचे इतर शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होईल. आणि ह्या शूजच्या मागणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती मला फोन करा. आपण घरपोचसुद्धा हे शूज तुम्हाला अवेलेबल करून देऊ. तर सो thank you. Jai Hind, जय जवान, जय किसान. धन्यवाद.